भाजपा महायुतीच्या तळोजा खारघर प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजपा महायुतीच्या वतीने विनोद घरत, निर्दोष केनी, प्रीती फुलाजी ठाकूर तसेच मंजुळाताई कातकरी हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रभाग क्रमांक 3 मधील सर्वांगीण विकास हेच माझे ध्येय आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी विनोद घरत यांनी व्यक्त केली. तर तळोजामधील विकासाला आम्ही प्राधान्य देऊ, सर्व नागरी प्रश्न हाताळू, अशी प्रतिक्रिया निर्दोष केनी यांनी व्यक्त केली.
त्या जल्लोषामध्ये अर्ज दाखल केलेले आहे. सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही सर्व उमेदवार, सर्व कार्यकर्ते हे जनतेसमोर जाणार आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जनतेसमोर जाऊन ही निवडणूक आम्ही निश्चितपणाने जिंकणार आहोत. आणि हे सर्व आज आमच्या प्रभाग 3 मध्ये सन्माननीय आमचे उमेदवार महायुतीचे विनोदजी घरत हे कमळावर असणार आहे, निर्दोषजी केणी यांची निशाणी कमळ असणार आहे, तसेच प्रीती फुलाजी ठाकूर यांचं सुद्धा निशाणी कमळ असणार आहे. आणि महायुतीच्या माध्यमातून आमच्या मंजुळाताई कातकरी यांना शिवसेनेचे धनुष्यबाण ही निशाणी मिळालेली आहे. मला अतिशय आनंद वाटतोय की महायुतीच्या माध्यमातून प्रभाग 3 मध्ये या वेळेला निश्चितपणाने आमचे चारही उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे. कसं आहे, जरी त्यांची महाविकास आघाडी असली तरी त्यांची ती महाविकास बिघाडीच आहे. कारण आपण बघितलं असेल की शिवसेनेचे उमेदवारांना सुद्धा, शेका पक्षाच्या उमेदवारांना सुद्धा त्यांनी हाताचं निशाण दिसलं आहे. म्हणजे त्यांचा एकामेकावरचा विश्वास हा त्यांच्यावर मुळामध्ये नाही आहे. म्हणून येणाऱ्या जनतेच्या समोर जात असताना आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लोकांच्या समोर जाणार आहोत. या उलट जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी आजपर्यंत कुठल्याही कामाचा विकास केलेला नाही, कुठेही काम केलेलं दिसत नाही, 5 वर्षामध्ये कुठे फिरलेले नाहीत. या अनुषंगाने निश्चितपणाने महायुतीचे उमेदवार जरी गेल्या वेळेला थोडक्या फरकाने पराभव झालेला असला तरी जनतेसमोर येऊन जनतेची कामं करण्याचं धाडस त्यांनी केलं. जनतेची कामं निश्चितपणाने आमच्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवारांनी केलेली आहे आणि निश्चितपणाने ह्या वेळेला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला जास्तीत जास्त आणि मोठ्या फरकाने निवडून देतील आणि चारही आमचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील, मला 100% आशा आहे.
मी रामसिंग ठाकूर व आमदार प्रशांत ठाकूर यांचे आभार मानतो का आज माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी निश्चित करून आज मी उमेदवारी अर्ज फॉर्म भरलेला आहे व विकासाचे विजन घेऊनच आम्ही उतरलेलो आहे. विकास आज आम्ही तलोजा फेज 1 असो, प्रभाग 3 मध्ये गार्डन असो, आपले स्मशानभूमी असो, कब्रस्तान असो, गणेश घाट असो, रस्ते, पाण्याचे मोर्चे हे आम्ही पूर्ण नगरसेवक नसताना आम्ही ते काम पूर्ण केलेलं आहे. जनतेचं एकच विजन आहे की पाणी प्रश्न असो, रस्ते असो, हॉल असो, यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी ही मुस्लिम हिंदू कुठलीही जात बघत नाही, विकास बघते आणि आम्ही विकास केलेला आहे. विकासाच्या जोरावर आम्हाला मतं देते.
ठाकूर तसेच आमदार प्रशांत ठाकूर व सभागृह नेते परेशदादा ठाकूर व वासुदेव घरत, प्रल्हाद केणी यांच्या सहकार्याने मला आज उमेदवारी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो. तसेच आमच्या प्रभाग 3 मध्ये याच्यापूर्वी पण आम्ही विकासाच्याच याच्यावर जास्तीत जास्त भर दिला आहे, कारण आमच्या प्रभागामध्ये पाणी टंचाई आहेच. त्या पाणी टंचाईमुळे आम्ही पाठीमागं सिडकोला आंदोलन केले, त्याच्यामुळं आम्हाला काही भागात व्यवस्थित सुरळीत पाणी झाला. तसेच आमच्या हरेक ठिकाणी म्हणजे कॉलनीमध्ये रोडची कामं चालू आहेत, गावामध्ये पण डांबरीकरण चालू आहे आणि सर्व विकासाच्याच जोरावर आम्ही जनतेसमोर जाणार आहे.